जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित नामदार श्री विजयबापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आजच्या ह्या मोजे सासवड मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, शेवाळाबांच्या पाखऱ्याचा तसेच द्वारलीच्या हरण्याचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा सासवडच्या कन्हैयासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या शेवाळ्याबांच्या पाखऱ्याचा पैरा हा बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वारलीच्या हरण्याचा पैरा हा पैलवानसोबत असणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण होईल आजच्या या सासवड मैदानाचा मानकरी, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.